नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, तलाठी भरतीच्या अपडेटबाबत आपण बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत होतो. मंत्र्यांनी 1700 जागेंची घोषणा केली होती, मात्र त्याबाबत अधिकृत अपडेट कोणतीही आली नाही. सध्या अजून एक अपडेट समोर आली, तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीला टार्गेट करत असाल अपकमिंग, तर नक्कीच त्याची फ्रीमध्ये तुम्ही तयारी करू शकता. त्यासाठी आपण टेलिग्रामचा सेपरेट ग्रुप बनवलेला आहे. त्यावर आता सध्या PYQ म्हणजे मागील तलाठी भरतीमध्ये विचारलेले प्रश्न टाकणं सुरू आहे, तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, जो की तलाठी भरतीसाठी स्पेशल ग्रुप आहे. त्यामध्ये तुम्ही रिक्वेस्ट पाठवा, रिक्वेस्ट पाठवल्यानंतर एक्सेप्ट केल्या जाईल. आता जाऊया आपण आपल्या अपडेटकडे. तर महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा, महसूल मंत्री बावनकुळेंचे आश्वासन, बैठकीत सकारात्मक चर्चा. आता जे महसूल मंत्री आहेत बावनकुळे, त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं की talathi Bharti जी आहे अपकमिंग, त्यामध्ये महसूल सेवक म्हणजे ज्याचं पूर्वीचं नाव कोतवाल होतं त्याचं नाव आता महसूल सेवक असं करण्यात आलेलं आहे, तर त्यांना राखीव जागा देण्यात येतील. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच आरक्षण आहे, त्यामध्येही समांतर आरक्षणाच्या बऱ्याच कॅटेगरीज आहेत आणि अजून महसूल सेवकांना राखीव जागा आम्ही देऊ असं आश्वासन मंत्र्यांनी दिलं. आता यावरून असं चित्र स्पष्ट होते की जाहिरात जी आहे ती येणार आहे आणि अपकमिंग जाहिरात लवकरच आपल्याला दिसू शकते आणि त्याच जाहिरातीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी इथे त्यांनी निर्णय घेतला. डिटेलमध्ये जर आपण पाहायचा प्रयत्न केला तर महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. त्यांची मागणी अशी होती की आम्हाला सध्या जी काही वेतन श्रेणी मिळते त्यामध्ये आमचं समाधान नाही, तर तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये आमचा समावेश करा आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं तेच वेतन आम्हाला द्या. सध्या मात्र त्यांना ते वेतन लागू नाही, त्यामुळे अशी मागणी घेऊन या ठिकाणी ते गेलेले होते आणि उपोषणसुद्धा काही जणांनी केलेलं होतं. तर त्याबाबत काय झालं, अशी महसूल सेवकांची मागणी होती. याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे त्यांची वेतन श्रेणी ही गट 4मध्ये न आणता, वेतन श्रेणी त्यांना लागू न करता, कारण की ते शक्य नाही, पण तरी त्यांना काय देण्यात येत आहे तर अपकमिंग जी तलाठी भरती आहे त्यामध्ये काही राखीव जागा देण्यात येतील आणि त्यांचा जो अनुभव आहे या कार्यामध्ये किंवा ते जे सध्या पदावर असतील महसूल सेवकच्या, त्यामध्ये त्यांना जेवढा एक्सपिरियन्स असेल त्याच्या बेसिसवर मार्क्स देण्यात येतील आणि गुणसुद्धा वाढवून देण्यात येतील असं इथे त्यांनी सांगितलं. याबद्दल सकारात्मक चर्चा झालेली आहे. अजून याचा GR मात्र प्रसिद्ध झालेला नाही, सध्या फक्त सकारात्मक चर्चा झालेली आहे असं आपल्याला दिसतं. आणखी जर आपण पाहिलं तर महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील असं देखील त्यांनी यामध्ये सांगितलं आणि महसूल सेवकांच्या प्रश्नाबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा आणि वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव सचिव ओम प्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडविताना त्यांचे प्रश्नही प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिलेले आहेत आणि त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा चर्चेला आला आणि यामुळे त्याला पर्यायी व्यवस्था करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी पुन्हा राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना यांच्या कार्यालयात बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांना वेतन श्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अनुभवाचा विचार करून त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा मुद्दा मांडलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही अपकमिंग talathi Bharti आहे त्यामध्ये आता काही जागा या महसूल सेवकांसाठी राखीव ठेवण्याचा सकारात्मक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. अजून याचा GR आला नाही. जर GR माझ्यापर्यंत आला तर नक्कीच तो मी आपल्या टेलिग्रामला शेअर करेल किंवा त्यावर एक सेपरेट व्हिडिओ आपण तयार करू. सध्या त्यांनी फक्त आश्वासन दिलेलं आहे की अपकमिंग जी talathi Bharti आहे त्यामध्ये तुम्हाला राखीव जागा देऊ. त्यांची मागणी काय होती की आम्हाला जी आमची वेतन श्रेणी आहे ती तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये टाका आणि चतुर्थ श्रेणीप्रमाणे आम्हाला पेमेंट तुम्ही द्या. पण ती मागणी मान्य न करता त्यांना अपकमिंग तलाठीमध्ये राखीव जागा देण्याचं आश्वासन महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी दिलं. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण पाहिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला जर फ्रीमध्ये तयारी करायची आहे तर त्यासाठी आपण टेलिग्रामचा ग्रुप बनवला, जे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणखी या व्यतिरिक्त काही सजेशन असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटू आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. मध्ये तुम्ही तयारी करू शकता. त्यासाठी आपण टेलिग्रामचा सेपरेट ग्रुप बनवलेला आहे. त्यावर आता सध्या PYQ म्हणजे मागील तलाठी भरतीमध्ये विचारलेले प्रश्न टाकणं सुरू आहे, तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, जो की तलाठी भरतीसाठी स्पेशल ग्रुप आहे. त्यामध्ये तुम्ही रिक्वेस्ट पाठवा, रिक्वेस्ट पाठवल्यानंतर एक्सेप्ट केला जाईल. आता जाऊया आपण आपल्या अपडेटकडे. तर महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा, महसूल मंत्री बावनकुळेंचे आश्वासन, बैठकीत सकारात्मक चर्चा.
आता जे महसूल मंत्री आहेत बावनकुळे, त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं की तलाठी भरती जी आहे अपकमिंग, त्यामध्ये महसूल सेवक म्हणजे ज्याचं पूर्वीचं नाव कोतवाल होतं त्याचं नाव आता महसूल सेवक असं करण्यात आलेलं आहे, तर त्यांना राखीव जागा देण्यात येतील. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच आरक्षण आहे, त्यामध्येही समांतर आरक्षणाच्या बऱ्याच कॅटेगरीज आहेत आणि अजून महसूल सेवकांना राखीव जागा आम्ही देऊ असं आश्वासन मंत्र्यांनी दिलं. आता यावरून असं चित्र स्पष्ट होते की जाहिरात जी आहे ती येणार आहे आणि अपकमिंग जाहिरात लवकरच आपल्याला दिसू शकते आणि त्याच जाहिरातीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी इथे त्यांनी निर्णय घेतला. डिटेलमध्ये जर आपण पाहायचा प्रयत्न केला तर महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. त्यांची मागणी अशी होती की आम्हाला सध्या जी काही वेतन श्रेणी मिळते त्यामध्ये आमचं समाधान नाही, तर तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये आमचा समावेश करा आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं तेच वेतन आम्हाला द्या. सध्या मात्र त्यांना ते वेतन लागू नाही, त्यामुळे अशी मागणी घेऊन या ठिकाणी ते गेलेले होते आणि उपोषणसुद्धा काही जणांनी केलेलं होतं. तर त्याबाबत काय झालं, अशी महसूल सेवकांची मागणी होती. याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे त्यांची वेतन श्रेणी ही गट 4 मध्ये न आणता, वेतन श्रेणी त्यांना लागू न करता, कारण की ते शक्य नाही, पण तरी त्यांना काय देण्यात येत आहे तर अपकमिंग जी तलाठी भरती आहे त्यामध्ये काही राखीव जागा देण्यात येतील आणि त्यांचा जो अनुभव आहे या कार्यामध्ये किंवा ते जे सध्या पदावर असतील महसूल सेवकच्या, त्यामध्ये त्यांना जेवढा एक्सपिरियन्स असेल त्याच्या बेसिसवर मार्क्स देण्यात येतील आणि गुणसुद्धा वाढवून देण्यात येतील असं इथे त्यांनी सांगितलं. याबद्दल सकारात्मक चर्चा झालेली आहे. अजून याचा GR मात्र प्रसिद्ध झालेला नाही, सध्या फक्त सकारात्मक चर्चा झालेली आहे असं आपल्याला दिसतं. आणखी जर आपण पाहिलं तर महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील असं देखील त्यांनी यामध्ये सांगितलं. आणि महसूल सेवकांच्या प्रश्नाबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा आणि वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव सचिव ओम प्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडविताना त्यांचे प्रश्नही प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिलेले आहेत आणि त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा चर्चेला आला आणि यामुळे त्याला पर्यायी व्यवस्था करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी पुन्हा राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना यांच्या कार्यालयात बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांना वेतन श्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अनुभवाचा विचार करून त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा मुद्दा मांडलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही अपकमिंग talathi Bharti आहे त्यामध्ये आता काही जागा या महसूल सेवकांसाठी राखीव ठेवण्याचा सकारात्मक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. अजून याचा GR आला नाही. जर GR माझ्यापर्यंत आला तर नक्कीच तो मी आपल्या टेलिग्रामला शेअर करेल किंवा त्यावर एक सेपरेट व्हिडिओ आपण तयार करू. सध्या त्यांनी फक्त आश्वासन दिलेलं आहे की अपकमिंग जी talathi Bharti आहे त्यामध्ये तुम्हाला राखीव जागा देऊ.
त्यांची मागणी काय होती की आम्हाला जी आमची वेतन श्रेणी आहे ती तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये टाका आणि चतुर्थ श्रेणीप्रमाणे आम्हाला पेमेंट तुम्ही द्या. पण ती मागणी मान्य न करता त्यांना अपकमिंग तलाठीमध्ये राखीव जागा देण्याचं आश्वासन महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी दिलं. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण पाहिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला जर फ्रीमध्ये तयारी करायची आहे तर त्यासाठी आपण टेलिग्रामचा ग्रुप बनवला, जे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणखी या व्यतिरिक्त काही सजेशन असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटू आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.